आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर शनिवारी आहे हनुमान जयंती. हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्कीच हा उपाय करा. बघा, हनुमान जयंतीचा जो दिवस आहे तो आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी ज्या काही आहेत त्या सगळ्या दूर करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण काही खास उपाय केले, प्रभावी उपाय केले तर बघा हनुमानजींची कृपा आपल्यावरती संपूर्णपणे राहते. बघा, हनुमा हनुमान जयंती जी आहे ती चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते. म्हणजेच काय, हा पौर्णिमेचा उपाय आहे. आणि बघा, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपण हा उपाय नक्कीच केला पाहिजे. आता बघा, तुमची मुलं हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, तुमचं कोणाचं ऐकत नसतील, उलटसुलट उत्तरं देत असतील किंवा व्यसनाधीन झालेली आहेत मुलं, आधी चांगली होती पण अचानक काहीतरी झालेलं आहे आणि ती अगदी वाईट मार्गाला लागलेली आहेत, तर अशा अडचणीमध्ये पण तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी करू शकता. किंवा बघा, अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे मुलांचं, अभ्यास म्हटलं की कंटाळा करतात, अभ्यासाला नको म्हणतात. किंवा मग बघा, कधी कधी असंही होतं की मुलं अभ्यासात अगदी हुशार असतात पण अचानक काहीतरी होतं, कोणतरी बोलून जातं, खूप हुशार आहे तुमचा मुलगा किंवा मुलगी, बघा, आणि असं म्हटल्यामुळे काय होतं, काहीतरी दोष मुलांना लागू शकतात. मग मुला मुलं अचानक अभ्यास करायचं सोडून देतात. चांगली हुशार असलेली मुलं देखील अभ्यासात मागे पडू लागतात. तर अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा मुलांचं चांगलं शिक्षण झालेलं असतं आणि त्यांना नोकरी ही वेळेवर लागत नाही. जे काही मुलं आपल्या मुलांच्या मागे असतात तर ती देखील पुढे जातात आणि चांगली प्रगती करू लागतात. मग बघा, आपल्याला पण नैराश्य येतं, मुलांना पण नैराश्य येतं की हा मुलगा किंवा मुलगी माझ्यापेक्षा मागे होते आणि अचानक त्यांना नोकरी लागते आणि मला नाही, असं का होतंय? तर बघा, काहीतरी शक्ती आहे या असू शकतात किंवा काहीतरी दोष, वास्तुदोष असतो, पितृदोष असतो लागलेला आणि त्यामुळे काय होतं की आपली प्रगती खुंटते. आता वास्तुदोष म्हणजे काय, तर बघा, प्रत्येकाचंच घर वास्तुशास्त्राप्रमाणे असेल हे सांगता येत नाही किंवा प्रत्येकाचं स्वतःचं घर असेल सांगता येत नाही. सर्व्हिस निमित्त काही कारणाने आपल्याला बाहेरगावी राहावं लागतं आणि बघा, रेंटच्या घरामध्ये, भाड्याच्या खोलीमध्ये आपल्याला पाहिजे तसं नाही मिळत, त्यामुळे त्या घरामध्ये वास्तुदोष असू शकतात. ते आपण दूर करू शकत नाही किंवा ते बदलू शकत नाही. तिथले जे काही वास्तुदोष आहेत किंवा जे काही वास्तुशास्त्र आहे त्याप्रमाणे आपण करू शकत नाही. पण असे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात जे अगदी प्रभावी ठरतात. मग बघा, तुम्ही कुठेही राहत असाल तरी देखील हे वास्तुदोष आहेत ते दूर होतात आणि तुमच्या प्रगतीमधल्या अडचणी देखील दूर होतात. त्याचबरोबर पितृदोष का लागतो, तर काहीतरी सेवा आपल्याकडून आपल्या आधीच्या पिढीकडून किंवा आपल्या घरातील इतर लोकांकडून राहिलेल्या असतात किंवा काहीतरी सेवा चुकलेल्या असतात. त्यामुळे बघा पितृदोष हे लागतात आणि बघा त्याचा परिणाम आपल्या मुलांना भोगावा लागतो, त्यांची प्रगती खुंटते, थांबते. त्यामुळे बघा वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काहीही कारणांमुळे आपल्या मुलांची जर प्रगती थांबलेली असेल किंवा मुलांच्या आयुष्यामध्ये काहीतरी विचित्र घडत असेल तर बघा नक्कीच या उपायामुळे ते थांबणार आहे. कारण चैत्र पौर्णिमेचा दिवस आहे, हनुमान जयंतीचा दिवस आहे आणि हा जर उपाय आपण अशा प्रकारे हनुमान जयंती दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेला जर केला तर बघा त्याचा प्रभाव आपल्या मुलांच्या आयुष्यावरती खूप चांगला पडतो. जे काही दोष लागलेले आहेत ते सगळे दूर होतात आणि आपल्या मुलांची चांगली प्रगती होऊ शकते. किंवा बघा मुलं सतत आजारी पडतात, सतत काही ना काहीतरी त्यांना होत असतं आणि एखादं मूल सारखं आजारी असतं किंवा घरामध्ये सातत्याने आजारपण असतं, तर त्यासाठी पण तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. कसा करायचा आहे उपाय मी तुम्हाला सांगते. बघा पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे पौर्णिमा जी असते तेव्हा त्या रात्री चंद्र जो आहे त्याच्या सर्व कलांनी पूर्ण असतो. हा जो दिवस असतो पौर्णिमेचा अत्यंत प्रभावशाली असा दिवस असतो. जो कोणता उपाय तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा कामासाठी कराल त्यामध्ये तुम्हाला नक्कीच त्यामध्ये तुम्हाला यश मिळतं. त्यामुळे बघा या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता शनिवारी हनुमान जयंती आहे म्हणजे चैत्र पौर्णिमा आहे आणि बघा हा दिवस आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही. आता मी तुम्हाला वेळ सांगते. शनिवारी चैत्र पौर्णिमे दिवशी म्हणजेच हनुमान जयंती दिवशी तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही रात्री बारापर्यंत हा उपाय करू शकता, फक्त दिवसाचा करू नका. संध्याकाळी सहा नंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही पाच वर्षापासून जी मुलं असतात ती मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय करू शकता. तुमच्या मुलांचा उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल त्यासाठी देखील तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. तर कसा करायचा हा उपाय ते आपण बघूयात. तर बघा शनिवारी चैत्र पौर्णिमे दिवशी आपल्याला संध्याकाळी देवघरातला दिवा आधी प्रज्वलित करायचा आहे. कुठलाही उपाय करताना देवघरातला दिवा आधी प्रज्वलित केलेला असावा, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर उपाय करायचा आहे. आता बघा मुलांना पूर्व पश्चिम असं बसवायचं आहे, दक्षिणेला फक्त तोंड करायचं नाही. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुलांना बसवायचं आहे. त्यांना बसायला आसन द्या, त्यावरती त्यांना बसवायचं आहे. आता बघा काय करायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आधी एक दिवा तुम्ही लावा, धातूचा लावा किंवा मग पणती घ्या आणि तो त्यामध्ये वात टाकायची आहे, तेल टाकायचं आहे. तेल कोणतंही वापरू शकता, तिळाचं वापरा, मोहरीचं वापरा चालेल, किंवा जे दिव्यासाठी वापरतायत ते वापरलं तरीही चालेल. आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे ती पणती ठेवा. बाहेर ठेवणं शक्य नसेल तर घरात कुठेही तुम्ही ती पणती ठेवू शकता, फक्त दक्षिणेला त्याची वात करायची नाही. आता बघा, मुलांना बसवायचं आहे आसनावर आणि हातामध्ये आपल्या काळे उडीद घ्यायचे आहे आणि काळे उडीद मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला तीन वेळा उतरवायचे आहेत आणि ते आपल्याला त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये उतरून टाकलेले जे काळे उडीद आहेत तर ते दिव्यामध्ये टाकायचे आहेत. जो दिवा आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवलेला आहे त्या दिव्यामध्ये आपल्याला ते काळे उडीद टाकायचे आहेत. त्यानंतर पुन्हा आपल्याला उजव्या हातामध्ये थोडेसे काळे उडीद घ्यायचे आहेत, मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत पुन्हा तीन वेळा ते उतरवायचे आहेत. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला कापूर ठेवायचा आहे, कापूर प्रज्वलित करायचा आणि त्या पेटत्या कापरामध्ये त्या ते जे काळे उडीद आहेत तर ते आपल्याला काय करायचे आहे, टाकायचे आहेत. उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावणं शक्य नाही आहे तर तुम्ही उंबरठ्याच्या जवळ ठेवा किंवा घरात कुठेही ठेवा किंवा मुलांच्या जवळ तिथे दिवा ठेवला तरी चालेल, त्यामध्ये तुम्ही काळे उडीद टाकू शकता. आणि जो कापूर आहे जो आपण प्रज्वलित केलेला आहे तर तो तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर पेटवा आणि त्यामध्ये उतरून झाल्यानंतर ते काळे उडीद त्या पेटत्या कापरात टाकायचे. म्हणजे समजलं असेल तुम्हाला, मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत काळे उडीद घेऊन तीन वेळा उतरवायचे आणि प्रज्वलित केलेल्या दिव्यात टाकायचे. त्यानंतर पुन्हा उडीद घ्यायचे, काळे उडीद, आणि तीन वेळा उतरवून ते जळत्या कापरामध्ये टाकायचे. कापरामध्ये जेवढं जळेल तेवढं जळेल, बाकीची जी राख आहे ती घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. दिवा जेवढा वेळ जळतोय तोपर्यंत जळू द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायचा आहे. बघा, अशा प्रकारे उपाय आपण केल्यामुळे त्या दिव्याच्या सकारात्मक प्रकाशामध्ये जे काही दोष आपल्या मुलांना लागलेले असतात ते सगळे दूर होतात. आणि बघा, काळ्या उडदाचा वापर आपल्याला चैत्र पौर्णिमेला म्हणजे हनुमान जयंती दिवशी करायचा आहे आणि त्या दिवशी विशेष म्हणजे शनिवार आहे, त्यामुळे काळ्या उडदाचा जर तुम्ही अशा प्रकारे उपाय केला तर तर आपल्या मुलांना झालेले सगळे दोष दूर होतात. पितृदोष असेल, वास्तुदोष असतील तर सगळे ते दूर होतात. त्यामुळे नक्कीच आपल्या मुलांसाठी आईने हा उपाय करायचा आहे. आईला काही कारणामुळे जर हा उपाय करता आला नाही तर मुलांचे वडील किंवा आजी आजोबा हा उपाय मुलांसाठी करू शकतात. एकापेक्षा जास्त मुले असतील तर प्रत्येक मुलासाठी मुलीसाठी आपल्याला वेगवेगळे उडीद घ्यायचे आहेत आणि दिवा पण आपल्याला वेगळा घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. नक्की सर्वांनी हा उपाय करा. चैत्र पौर्णिमे दिवशी शनिवारी संध्याकाळी सहा नंतर हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.